वीस दिवसांनी काळ्या गाडीत सापडले मोबाईल. याच मोबाईलमध्ये मारहाण केल्याचा व्हिडिओ, मोबाईलवरून मोठ्या नेत्याला फोन केल्याचा दावा. कोण आहे तो मोठा नेता? मस्साजोग येथील सरपंचाची हत्या होऊन वीस दिवस झाले आहेत आणि आता पुरावे हे सरकारला मिळायला सुरुवात झाली आहे. ज्या गाडीमध्ये संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या काळ्या स्कॉर्पिओमध्ये वीस दिवसानंतर दोन मोबाईल आढळून आले आहेत आणि त्या दोन मोबाईलमध्ये भलतंच काही आहे असं सांगितलं जात आहे. संतोष देशमुख यांना जिथे मारहाण झाली तिथे व्हिडिओ त्याच मोबाईलमध्ये त्या गुंडांनी व्हिडिओ शूट केला आणि तीन ते चार जणांना तो व्हिडिओ पाठवला देखील होता. आणि आता तेच मोबाईलमधून एक बड्या नेत्याला देखील सोळा वेळेस फोन केला असं सांगितलं जात आहे. मग तो बडा नेता कोण आहे अजून स्पष्ट झाले नाही, परंतु आता हा मोबाईल सी I डीकडे सुपूर्द केला आहे आणि आता सी I D त्या मोबाईलमधला डाटा रिकवर करत आहे आणि आता आरोपीचा आवाज, आरोपीचा सी डी आर निघणार आहे आणि तो बडा नेता लवकरच समोर येणार आहे. कोण आहे तो बडा नेता अद्याप स्पष्ट झालेलं नाही, पण सी I डीकडे हा तपास सुरू केल्यानंतर हालचालीला वेग आला आहे. तर या काळ्या स्कॉर्पिओमध्ये सर्व घटना घडली होती. संतोष देशमुख यांना मारहाण झाली होती, त्यांची निर्घृण हत्या झाली होती आणि वाल्मिक कराड, सुदर्शन घुले हे मेन आरोपी आहेत असं सांगितलं जात आहे. परंतु अद्याप आरोपींचा तपास लागत नाही. यांना जो कॉल केलेला बडा नेता होता तोच या आरोपींना लपवत आहे का? आरोपी का सापडत नाहीत आणि याच्या मागे कोणता बडा नेता होता? आणि आता हालचालीला वेग आल्यामुळे नक्कीच हे आरोपी पकडतील आणि बडा नेता देखील लवकरच समोर येईल असं पोलिसांनी सांगितलं आहे. अद्याप या आरोपीचा तपास लागत नसल्यामुळे जनता देखील परेशान आहे, परंतु या आरोपींना तात्काळ अटक होणार आहे. म्हणजे तुमची प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.